असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटाया तू धडपडशील ग. असा जाईल निघून तुझ्या जीवनातून, मला भेटाया तू धडपडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. तुला होईल माझी जाणीव, जवा जाईल ग माझा जीव. पुन्हा भासल प्रेमाची उणीव, आहे श्वास तवर कर माझी कीव. पुन्हा डोळ्यात पाणी तुझ्या साठल ग, मला पाहण्यासाठी सुद्धा तडफडशील ग. पुन्हा डोळ्यात पाणी तुझ्या साठल ग, मला पाहण्यासाठी सुद्धा तडफडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. जगतो जीवन गमी डगमगत, तुझ्या विना नाही आयुष्य निघत. पुन्हा वाट माझी बसशील बघत, माझ्या आठवणीत राहशील जगत. पुन्हा होऊन वेडी माझ्या विरहामधी, वेड्यावानी मनालाच बडबडशील ग. पुन्हा होऊन वेडी माझ्या विरहामधी, वेड्यावानी मनालाच बडबडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. कुणीतरी होत खरं मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. तुझ्या विना नाही दिस सरत, रातीला बी झोपतो मी झुरत. पुन्हा आठवण येईल माझी, पण मी नाही ग येणार परत. गमून या आशिषला तू माझ्या पाखरा, विरहाच्या लाटात तू बुडशील ग. गमून या आशिषला तू माझ्या पाखरा, विरहाच्या लाटात तू बुडशील ग.
कुणीतरी होत खर मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील ग. कुणीतरी होत खर मला जीव लावणार, एक दिवस हे आठवून रडशील.